एका दिवसामध्ये 2-3 हजार गोळ्या आमच्यावरती बरसायच्या त्या उडी सेक्टरमध्ये. पाकिस्तानचे बंकर दिसायचे आम्हाला आणि आमचे बंकर दिसायचे. मोटारचे त्यांनी बॉम्ब मारले तर आमचं बंकर असं दरदर करायचं आणि कमीत कमी 15-20 तर सहज बॉम्ब त्या दिवशी आमच्या एरियामध्ये यायचे, म्हणजे रुस्तुम सेक्टरमध्ये. आपले सुद्धा तिकून द्यायचे. त्यांनी जर 2000 केले तर आपले 3000 फायर व्हायचं. एवढं खतरनाक होतं. तिथं आमचे 3-4 जवान शहीद झाले की तिथं हॉस्पिटलमध्ये एक फौजी मला भेटला, ज्याचे दोन्ही पाय कापलेले, दोन्ही हात कापलेले, नुसतं धड आणि तंदुरुस्त तो फौजी. पण किंचितही मी त्याच्यात घाबरलो नाही. त्याला विचारलं मी, हे असं कसं काय? तर त्यांनी सांगितलं की मी जम्मू काश्मीर ग्लेशियरच्या ठिकाणी होतो आणि बर्फामध्ये मला बर्फ लागला आणि मग ते बर्फामध्ये ते सडत जाते, खराब होतं, मग त्याला तोडावंच लागलं. त्याची पत्नी सुद्धा होती.
नमस्कार सर, आपलं बोल धडक बेधडक मध्ये स्वागत आहे.
जय भीम, नमो बुद्धाय.
आपण आपला थोडक्यात परिचय सांगा आणि आपला जीवन परिचय सांगा.
मी राजाभाऊ आठवले, राहणार कुकडगाव, बीडवरून 22 किलोमीटर दूर आहे बीडपासून. मी 12वीपर्यंत शिक्षण झालेलं आहे माझं आणि 90मध्ये मी भरती झालेलो आहे महारेजिमेंटच्या 7व्या महार बटालियन. त्यावेळेस काही शिक्षणाला आर्थिक मदत नसल्यामुळं आम्ही दुसऱ्याची पुस्तक घेऊन शिक्षण घेतलेले आणि त्यावेळेस दुसऱ्याचे पुस्तक घेऊन शिकत शिकत आपण 12वी केली.
नॉर्मल एकदम सर, बरं का असं.
मला 8वीच्या वर्गामध्ये असताना भगवान विद्यालयामध्ये मी शिकत होतो. त्यावेळेस आमच्या शिक्षकांनी विचारलं होतं, क्लास टीचरनी सर्व विद्यार्थ्यांना, की तुम्हाला काय बनायचं आहे? तर मला आर्मीची आवड होती. मी सरांना म्हणलं मला मिलिटरीमध्ये जायचं आहे, मिलिटरीत भरती व्हायचं आहे. आणि 8वीच्या वर्गापासून मी तयारीला लागलो होतो की मला मिलिटरीमध्ये जायचं आहे. परंतु मार्गदर्शन करणार असं कुणीच भेटलं नव्हतं मला. आणि एक दोन कोणी फौजी सुट्टीवरती आले ते त्यांना भेटायचो, मिलिटरीविषयी विचारायचो. मग असंच करत करत मी एम्प्लॉय थ्रू फॉर्म भरलेला होता. मला कॉल आला मिलिटरी भरतीचा आणि कॉल आला त्यावेळेस मी शेतीमध्ये नांगरी आणत होतो. वडील संध्याकाळच्या वेळी जेवण आणायला गावात गेले आणि मी शेतामध्ये मुक्कामाला राहिलो. असेल मी त्यावेळेस 12 आणि 5 17, 17-18 वर्षाचा असेल मी. तिथं राहिल्यानंतर वडील संध्याकाळी जेवण घेऊन आले आणि भाकरी घेऊन आल्याच्या नंतर मला म्हणले, तुझं पुत्र आले, काहीतरी बघ. मी बघितलं तर आर्मीचा कॉल होता. भरतीसाठी औरंगाबादला बोलावलेलं होतं. मी तिथून दिलेल्या तारखेमध्ये औरंगाबादला भरतीला गेलो. भरतीला गेल्यानंतर 400-500 लोकांचं सिलेक्शन झालं आणि त्यामध्ये मी होतो. त्यावेळेस काय पायात चप्पल वगैरे बूट वगैरे काहीच नव्हतं. अनवाणी पायानी आणि आपल्या अंडरवेल होत्या पट्ट्याच्या पहिल्या, अशा प्रकारच्या अंडरवेल नव्हत्या. रनिंगमध्ये मी त्या 500 विद्यार्थी मुलामध्ये फर्स्ट आलो मी. बीम, चिन, पुशअप, उंच उडी सगळ्यामध्ये नंबर 1 आलो मी. खूप मला अभिमान वाटला की मी आपण भरती झालो. परंतु ती फक्त फिजिकल भरती होती, मेडिकल आणि रिटर्न बाकी होती. मेडिकल पण टॉपचं झालं त्याच दिवशी. रिटर्नसाठी 1 महिन्यानंतर बोलावलं. आता रिटर्नला जायचंय, वडिलाकडे पैसे नव्हते. वडिलांनी शिक्षक जे तिथं राहत होते गावी, सर्व्हिसला दुसरीकडचे आलेले, त्यांच्याकडून 200 रुपये व्याजाने घेतले. 200 रुपये घेऊन वडील आणि मी, आम्ही दोघं जण पायी पाडळसिंगीपर्यंत गेलो आणि तिथून गव्हर्नमेंट बसनी, आपल्या परिवहन महामंडळाच्या बसनी औरंगाबादला गेलो. आता तिला गेल्यानंतर वडिलांना त्यांना कोणी येऊ दिलं नाही. परीक्षेला बसलो आम्ही.
हां, हां.
वडिलांना त्यांचा एक मित्र होता माझा, फौजीच होता नातेवाईक, ते दोघं जण जेलमध्ये त्यांचा मित्र कुणी असेल त्याला भेटायला गेले आणि मी परीक्षा दिली.
हं.
आता परीक्षेच्या वेळेस मी फुल तयारी करून गेलो की जनरल नॉलेज काय विचारतील माहितीच नाही, NRI काय असतंय ते माहीत नाही, म्हणजे ती भरतीची.
हां.
आणि मग मी परीक्षेला गेलो तर तिथं 7वीच्या आतमधलेच प्लस मायनस करून ते गणित विचारलेले होते. जनरल नॉलेज तर काही नव्हतंच. आणि त्याच्यामध्ये मी पहिल्या परीक्षेत फेल झालो. 1 महिन्यानंतर पुन्हा रिटर्न होती, 3 चान्स होते. पहिल्या परीक्षेत काय आलं ते माहीत झाल्यामुळे दुसऱ्या परीक्षेमध्ये सहज मी पास झालो. आणि पास झाल्यानंतर 1 महिन्याने कॉल आला. कॉल आला त्यावेळेस मी शेतातच होतो. सोमवारचा दिवस होता, सोमवारी आमच्या गावचा बाजार भरत होता. आणि मग कॉल आला, वडिलांनी दाखवला, म्हणलं मला आता पत्र आले की मला ट्रेनिंगला जायचंय. मग वडिलांनी परत पुन्हा दुसऱ्याकडून पैसे काढले. औरंगाबादला गेलो तर औरंगाबादला गेल्याच्या नंतर रेल्वे कधी माहीत नव्हती. BRO ऑफिसमधून आम्हाला 150 रुपये दिले, प्लेट ग्लास दिली आणि एक चादर दिली होती तिकडे जाण्यासाठी. रेल्वेचं वॉरंट दिला मग 5 जणांमध्ये, औरंगाबादचे 4 आणि मी एक 5. आम्ही 5 जण मध्य प्रदेश सागर या ठिकाणी ट्रेनिंगसाठी गेलो. ट्रेनिंगसाठी गेल्यानंतर 10-15 दिवसांनी ट्रेनिंग सुरू होणार होती. गेल्याबरोबर आमचे केस कापले, हेअरकट घेतात तिथं. आणि मग रोज तिथं स्पोर्ट होतो एक संध्याकाळी 4 वाजता, 4 ते 5 गेम होतो 1 तासाचा. गेमसाठी जायचं होतं आम्ही. गेमसाठी गेलो असताना ते फुटबॉल कधी पाहिलेला नव्हता, TV नव्हती पहिली. फुटबॉल खेळायला तर मजा वाटली, भलं मोठं ग्राउंड. फुटबॉल खेळत असताना काही पोरं पाहिलं मी की डोक्याने बॉल मारतात. आता त्यामध्ये पुराणे फौजी होते, सर्वांसोबत आम्हाला खेळायला सोडलं होतं. अशी जबरदस्त किक आली समोरून आणि मी ती डोक्याने मारायला गेलो तर बॉल बसला माझ्या इथं. आता फुटबॉल इथं बसल्यावर दाबण माझं खटकीन असं वाजलं, इकडे साईडला सुजलं. असं सुजलं की संध्याकाळी मला जेवायला पण येईना. मग मी लगेच मला त्या तिथल्या माणसांनी मला MI रूममध्ये नेलं. MI रूममध्ये नेलो, जेवायलाच येत नव्हतं, दूध पिऊन दिवस काढले. ॲडमिट झालो, 1 महिना ॲडमिट होतो.
एक महिन्यामध्ये माझ्या तोंडाच्या आतून कणी आली, ती फुटली आणि तिथून पाणी रिजायला लागलं आणि नंतर ते ठीक झालं. त्या एक महिन्याच्या दौऱ्यान मी पाहिलं की तिथं हॉस्पिटलमध्ये एक फौजी मला भेटला, ज्याचे दोन्ही पाय कापलेले, दोन्ही हात कापलेले, नुसतं धड आणि तंदुरुस्त तो फौजी. पण किंचितही मी त्याच्यात घाबरलो नाही. त्याला विचारलं मी, हे असं कसं काय? तर त्यांनी सांगितलं की मी जम्मू काश्मीर ग्लेशियरच्या ठिकाणी होतो आणि बर्फामध्ये मला बर्फ लागला आणि मग ते बर्फामध्ये ते सडत जाते, खराब होतं, मग त्याला तोडावंच लागलं. त्याची पत्नी सुद्धा होती. मनात आला विचार की असं होतंय का? आणि नंतर मग ट्रेनिंग आपलं त्या MH मधून गेले, युनिटमध्ये गेल्याच्या नंतर कंपनीमध्ये माझ्या मित्राची तर 15 दिवस ट्रेनिंग झाली होती, कारण एक महिना राहिलो होतो मी. मला म्हणले तुला दुसऱ्या प्लाटूनमध्ये जावं लागेल ट्रेनिंग करायला, ह्या लोकांची 15 दिवस ट्रेनिंग झाली. मी रिक्वेस्ट केली, म्हणलं मला काय दुसऱ्या प्लाटूनमध्ये टाकू नका, मी काही करील यांच्यासोबत कव्हर करील म्हणलं. त्यांनी मला चेंज केलं नाही, दुसऱ्या प्लाटूनमध्ये नाही टाकलं. आणि एवढं टॉपचं केलं मी की माझ्या प्लाटूनमध्ये 30 मुलांची टीम होती, मी सेकंड नंबरला टॉपमध्ये राहिलो. फिजिकल हे सर्व काही मस्तपैकी. तिथून ट्रेनिंग झाल्याच्या नंतर आम्हाला महारेजिमेंटच्या त्यावेळेस 18 युनिट होत्या. 7व्या महारेजिमेंटमध्ये, महार बटालियनमध्ये आम्हाला पाठवलं गेलं. आम्ही जवळजवळ 18 सैनिक होतो ट्रेनिंग झालेली, 9 दुसऱ्या प्लाटूनची आणि 9 आमच्या प्लाटूनची, 18 जण. त्यावेळेस आमची 7 महार बटालियन ही द्रास आपले सॉरी खेमकरण सेक्टरमध्ये होते, पंजाब फिरोजपूरमध्ये. आणि त्या ब्लू स्टारच्या काळामध्ये ते बॉर्डर सील केलेलं होतं. DCB बनवलेली, डीच असतोय, त्याच्या मागं बंद असतोय, बंदमध्ये ते बंकर बनवले असतील. आणि पहिलं सुरुवातीला गेलो की आम्ही तिथं मिलिटन्सी चालू होती त्यावेळेस, खूप अनुभव आले. आमच्या समोरून मिलिटंट कित्येक वेळेस गेले. तो प्लेन एरिया पंजाबचा, रात्रीच्याला आम्ही आंबुसला जायचो तर ते मिलिटंट बॉर्डर क्रॉस करून इकडे यायचे किंवा या गावातून दुसऱ्या दिवस गावात जायचे. सोर्स मार्फत माहिती झालं की इथं मिलिटंट येणार, त्या ठिकाणी आम्ही जाऊन आंबूस लावायचं. नवीन होतो, भीती वाटायची, परंतु त्या अनुभवामधून जवळजवळ 6 महिने आम्ही त्या DCP वरती काढले. आमच्या समोरून कित्येक वेळेस मिलिटंट गेले बी, त्यांना 2-3 मिलिटंट मारले बी आमच्या पलटणी तिथं फिरोजपूरमध्ये, खेमकरणमध्ये. आणि मग तिथून 3 वर्षे तिथं राहिलो फिरोजपूर पीचमध्ये. त्यानंतर आमची पोस्टिंग झाली जम्मू काश्मीरला, उडी सेक्टरला, जिथं आपलं सर्जिकल स्ट्राईक झालं होतं पहा, मागं ब्रिगेडवरती हमला केला होता. आणि त्यानंतर आपली देशाने ठरवलं होतं की आपण सर्जिकल स्ट्राईक करायचं. आणि त्यावेळेला आम्ही तिथं 2 वर्ष काढली.
एका दिवसामध्ये 2-3 हजार गोळ्या आमच्यावरती बरसायचे त्या उडी सेक्टरमध्ये. पाकिस्तानचे बंकर दिसायचे आम्हाला आणि आमचे बंकर दिसायचे. मोटारचे त्यांनी बॉम्ब मारले तर आमचं बंकर असं दरदर करायचं आणि कमीत कमी 15-20 तर सहज बॉम्ब त्या दिवशी आमच्या एरियामध्ये यायचे, म्हणजे रुस्तुम सेक्टरमध्ये. आपले सुद्धा तिकून द्यायचे. त्यांनी जर 2000 केले तर आपले 3000 फायर व्हायचं. एवढं खतरनाक होतं. तिथं आमचे 3-4 जवान शहीद झाले.